राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू 6 दिवसांच्या फिजी, न्यूझीलंड आणि तिमोर लेस्टे या तीन देशांच्या 6 दिवसांच्या दौऱ्यावर आहेत. दौऱ्याच्या पहिल्या टप्प्यात राष्ट्रपती आज फिजीमध्ये पोहोचतील. 7 ऑगस्टपर्यंत असलेल्या फिजी दौऱ्यात राष्ट्रपती फिजीची राजधानी सुवा इथं फिजीच्या राष्ट्राध्यक्षांची आणि पंतप्रधानांची भेट घेऊन द्विपक्षीय चर्चा करणार आहेत. राष्ट्रपती फिजीच्या संसदेला संबोधित करतील आणि भारतीय समुदायाशी संवादही साधतील. फिजीमध्ये राष्ट्रपती श्री सुब्रमण्यम मंदिरातही जाणार आहेत. विकासाच्या क्षेत्रात भारत फिजीचा सक्षम भागीदार राहिला आहे. न्यूझीलंडमध्ये राष्ट्रपती मुर्मू या द्विपक्षीय बैठका घेणार आहेत आणि वेलिंग्टनमध्ये आंतरराष्ट्रीय शैक्षणिक परिषदेला संबोधित करणार आहेत. ऑकलंडमध्ये त्या भारतीय समुदायाशी संवाद साधतील. दौऱ्याच्या अंतिम टप्प्यात तिमोर लेस्टेमध्ये त्या द्विपक्षीय बैठका घेतील आणि तिथेही भारतीय समुदायाशी त्या संवाद साधतील. राष्ट्रपतींच्या 3 देशांच्या दौऱ्यामुळे भारताच्या ॲक्ट ईस्ट धोरणाला आणखी चालना मिळेल आणि आग्नेय आशिया आणि हिंद प्रशांत क्षेत्रावर भारताचं विशेष लक्ष केंद्रित होईल अशी अपेक्षा आहे.